ब्रिगाला भेद करी
राजा सुय्यसू सामोपचाराच्या गोताना समजावण्याचा मी तुला प्रयत्न करतोय. हट्टानं हट्ट निग्रही जर का बनण्यासाठी तत्पर होत असशील तर शेवटी या पाताळांचे तुझा नाविलाज आहे. यावेळी तुझं शिर धडापासून वेगळं करण्यासाठी मी तत्पर होणार आहे.
सम्राट, अरे वीरांच्या जन्मात
उभे टाकले. येणाऱ्या प्रत्येक वेळाला सामोपचार राजा भोजांना समजावण्याचा आम्ही प्रयत्न केला. ऐकले, त्यांना जीवदान दिलं आणि ते हट्टाला भेटले. त्यांना यमासदानी मी पाठविलेलं आहे.
नारायण, आतापर्यंत सामोपचार केला आणि तोच सामोपचार तुमच्या ध्यानी येत असेल तर तुमची पावले जर हवी कडे विनाशाकडे वळत असेल आणि या तुमच्या मुखातून बाहेर पडताय या वल्गना, या वल्गना.
हिरा ठेविता ऐरणी, हिरा ठेविता ऐरणी, वाटे मारिता जो धनी, वाटे मारिता जो धनी, नवल केवडे केवडे, नवल केवडे केवडे. नर मोल खरा तोची मोल, तोची मोल, तोची मोल आहे खरा, करणीचा होय तुला, करणीचा होय तुला, नवल केवडे केवडे.
यालाही कारण आहे.
कोणतं?
पराक्रमाच्या भीतीनं नव्हे, पण राजा सूर्यसूत, तुला मी सूचना करतोय, या राज्यात पाताळ केतूचे पावले पडले.
मग?
तुला काय वाटलं?
काय ते?
हा पाताळ केतू काही कमकुवत दिलाचा नव्हे.
मग?
येईल त्या प्रसंगाला मी धैर्यानं तोंड देईन, पण जाता जाता माझ्या मुखावाटे निघणारे मुखोद्गार, वेळ, काळ, स्थळ याचा विचार करून तुझ्या राज्यात मी पाऊल टाकेन.
जाता जाता
टाकेन तो टाकेन, तर तुझा या
दानवेश्वर, जाता जाता तुझ्या मुखातून शब्द बाहेर पडले, या तुझ्या राज्याची राख रांगोळी करेन. अरे, आमच्यासारखा शास्त्र हाती शस्त्र घेऊन उभा असताना काय तुमची हिंमत लागून गेली आहे. पण सांप्रत घडलेला प्रकार हा काही योग्य नाही आणि याच्यासाठी या दानवांचं पारिपत्य केले पाहिजे. माझ्या राज्यावर संकट जाणून
तीन रंगी, तीन रंगी, भीमाजीना किनाऱ्याला, भीमाजीना किनाऱ्याला, आता वलवारे वलवारे ना वल्लवोडी, आता वलवारे वल्लारे वलवारे ना वल्लवोडी, आता वलवारे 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 ना वल्लवोडी. झेंडा माथ्यावर तीन रंगी, तीन रंगी, तीन रंगी, झेंडा माथ्यावर तीन रंगी, तीन रंगी, तीन रंगी, भीमाजीना किनाऱ्याला, भीमाजीना किनाऱ्याला, आता वलवारे वलवारे ना वल्लवोडी, आता वलवारे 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 ना वल्लवोडी, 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 वल्लवोडी.
ये देवा देवा, पाच पाच पाचलाय माशाचा खवा काय लावायला कितक्या दिवस झाले, एक सारखं रात ना दिस मर मर मरतोय. करतलय काय? बरेच दिवस पाहिलाय, लोकांच्या डोळ्या बरे नाही. 15 दिवस झाले माश्याचो काय काय पत्तो नाही. एक सारखं तो धंदो करतोय पाण्यातलो, काय करतला बरा कोणच्यान बघवत नाही. चार मासे अधिक गावले काय लोकांच्या डोळ्या फुटतात. धंदेवाल्याक धंदेवालो नसाय आणि खाऊन पडलो देसाय, तशातली परिस्थिती. सामाजला एक दिवस गेलो, देवान माझ्यावर पाठ फिरवले. सामाजला गेल्या वर्षा माका कोबो देव गावलो ना, यंदा पण देवक नाही. करतलय काय? देव खापरो कोपलो माझ्यावर, सगळं काय झाला. पण सांगा कया कायला चार मासे गावले तर कोबो दितलोय, नाही तर खंयसून देव. देवा देवा माझ्या खापऱ्या देवा, तुका मी अजून हात जोडतोय, ऐकलं तुका सांगणा करतोय. देवा माझ्या खापऱ्या देवा, तुका ठेवतोय रे नारळाची किस. नारळ महाग झाले त्याच्यावर वांदे करून घे. तुका ठेवताय नारळाची किस. गेल्या वर्षा कोबो देऊ गावलो नाही कामाला. आता चार मासे गावासारखे कर. चार मासे गावले तुका उद्या कोबो दितलोय. ऐकलं तर आता झाडा टाकतोय, बघूया काय गावला तर गावला. चलो काय सांगा तुमका, ऐकला कितके दिवस झाले सासू माझी सांगा, जाऊया नु केव्हा तरी यावा, जाऊया नु केव्हा तरी यावा. गावाचा बरोबर असं घालतोय. बायको म्हटलंय गो हांव तुजी बोलयता म्हाका कधी जाय होय म्हणता मी येलोय नाही, तुम्हीच जावा. मी आपलो गेलोय. गेलोय तर का सासऱ्यान तांबयो पाणी हाडून दिल्या. स्वच्छ सासू म्हणता बसा जाऊया ना बसा, बऱ्याच दिवसांनी इलाज काहीतरी करूया तिखट मिकट. सासऱ्यान आपली सुरुवात केली. मी आपलं थंयसर बसले बसले. ऐका ऐका सांगतोय तुमका, ऐका मंडळी गजाल सांगतोय सासरवाडीची, सासरवाडीची. असे माझ्या सांगून केल्या तुझ्या कप्याची, असे माझ्या सांगून केल्या तुझ्या कप्याची, असे माझ्या सांगून केल्या.
बरेचसे मासे गावले. खूप दिसांनी देव पावलो. हा बाजला काय हरकत नाही. आता चेडू तेव्हा येतात बघतो, त्याच्या सगळे वैरे गेले ते बघतो. त्याच्या निवड तरी घेऊन येतात, चौथर हय बसतो. ऐकला?
वापसी असं काय रे जितो खड्यारे मेलाय?
ओ, चढवो.
अरे.
अगो, खडे चढतो.
काय रे, बापूस गमलेलो? अरे हा तोंड उघडा करून बघताय काय? गमलो तर गमलो म्हणून सांग, नाही तर वगैरे राव. तू काय गमलेलो रे? तो बाई बोलणार नाही रे. बापूस गमलेलो तुझो न्हय रे, माझा विचारतोय. नाही त्या निघलेलो घराकडे निघलेलो. हा, तू काय गमलेलो रे ढवळे? तू काय विचारतोय दाढीवाल्या? तू काय नाही का मग? तुझो नाही रे, माझोच विचारी होतोय.
या खय रावला?
अरे मेलो जाना कोण, माका भंय दिसता.
संपत्ती तो.
हेका कोण गावलो ना तर फुल आडवो रवतलो, दर्यावर उठाचो सुद्धा नाही. कित्याक हेका बायल घोट मारूची सवय असा. देणारे बरे असतात, हेचे पाय वाकडे जातात, मग हे पेंगत पेंगत.